गुरुवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी एस एम बी टी हॉस्पिटल व लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने खास सिन्नरकरांसाठी हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ई सी जी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, ब्लड ऑक्सिजन तपासणीनंतर सुप्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञांकडून सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. दिवसभरात या शिबिराचा सुमारे दोनशेहून अधिक गरजूवंतांनी लाभ घेतला. शुक्रवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी शहरातील रामनगरी परिसरातील लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी hall येथे एस एम बी टी हॉस्पिटल व लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हृदयरोग तपासणी शिबिरात असंख्य सिन्नरकरांनी सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव वर्मा, डॉक्टर सुरेश पाटील यांच्या सल्ल्याचा व मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या शिबिरात ई सी जी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, ब्लड ऑक्सिजन तपासणी करण्यात आली. तर शिबिरात डॉक्टर महेश आहिरे, एस एम बी टी हॉस्पिटलचे मार्केटिंग विभागाचे योगेश दिघे, गणेश सहाने, हिरामन कोकणे, विक्रम गडाख, संतोष भोसले, नर्सिंग विभागाच्या रेणुका डोखे, दीपक सारुक्ते आदींनी गरजूवंत रुग्णांची तपासणी केली. तर शिबिर यशस्वीतेसाठी सिन्नर लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी ट्रस्टचे अध्यक्ष हेमंत नाना वाजे, संजय सानप, सोपान परदेशी, कल्पेश चव्हाण, प्रकल्प प्रमुख डॉक्टर प्रशांत गाढे, डॉक्टर विजय लोहारकर, डॉक्टर डी एम गडाख, डॉक्टर विष्णू अत्रे, डॉक्टर प्रताप पवार, मनीष गुजराती, जितेंद्र जगताप, डॉक्टर उमेश येवलेकर, डॉक्टर रमेश जगताप, डॉक्टर संजय कांडेकर आदींसह सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN News साठी शुभम क्षत्रिय.
आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी रामनगरी सिन्नर लायन्स हॉल इथे लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी व एस एम बी टी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हृदयरोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरात ई सी जी व ब्लड शुगर पूर्णपणे मोफत करण्यात येणार असून आवश्यक असल्यास टू डी इको ही तपासणी ज्या रुग्णांना लागेल त्यांना ती सवलतीच्या दरात म्हणजेच पाचशे रुपयात टू डी इको तपासणी सांगण्यात आलेली आहे. तसेच लहान मुलांकरता जर टू डी इकोची गरज असेल तर त्याकरता कुठल्या प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाहीत. यानंतर ज्या रुग्णांना अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी किंवा पुढील उपचार लागतील ते उपचार एस एम बी टी हॉस्पिटल येथे महात्मा फुले योजनेअंतर्गत किंवा सवलतीच्या दरात केले जातील. या शिबिराप्रसंगी एस एम बी टी हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश आहिरे तसेच श्री दिघे साहेब, फोकणे साहेब आणि लायन्स क्लबच्या वतीने लायन्सचे अध्यक्ष लायन संजयजी सानप, सेक्रेटरी सोपान परदेशी, त्यानंतर कल्पेश चव्हाण आणि प्रकल्प प्रमुख म्हणून डॉक्टर प्रशांत गाडे हे उपस्थित आहेत. तसेच लायनचे सर्व ज्येष्ठ लायन हेमंत नाना वाजे, डॉक्टर आत्रे, मनीष गुजराती, कुलकर्णी साहेब, जगताप साहेब, डी एम गडाख सर, जितेंद्र जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. आतापर्यंत सुमारे पंच्याहत्तर रुग्णांनी सहभाग नोंदवला आहे आणि ही संख्या साधारणतः दीडशेपर्यंत जाईल असे वाटते. तर या शिबिर या ठिकाणी एस एम बी टी हॉस्पिटलनी ग्रा सिन्नरसारख्या ग्रामीण भागात आणि शहरात उपस्थित करून दिल्याबद्दल मी एस एम बी टी हॉस्पिटलचे आभार मानतो आणि या शिबिरात ज्या ज्या रुग्णांनी सहभाग नोंदवला त्यांचे मी आभार मानतो.
आज शुक्रवार वीस ऑगस्ट रोजी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी व एस एम बी टी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हृदयरोग तपासणी शिबिर लायन्स हॉल रामनगरी सिन्नर येथे सुरू आहे. अनेक सकाळपासून जवळजवळ आतापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी पेशंट झाले आहेत आणि एकंदरीत अंदाज बघता एकशे पन्नास ते दोनशे पेशंट होण्याचा अंदाज इथं आम्ही सर्वांनी वर्तवला आहे. अतिशय सुरेख पद्धतीने तपासणी एस एम बी टीचे हृदयरोगतज्ञ श्री वर्मा सर इथं आले आहेत. त्याचप्रमाणे वर्मा सर तपासणी करतात, ते कोणाला गरज लागली तर ई सी जीचं कंपल्सरी प्रत्येकाचा होतोय आणि कोणाला गरज लागली तर एक टू डी इको जे म्हणतो आपण ते अतिशय माफक दरात म्हणजे फक्त पाचशे रुपये घेऊन त्यांचा टू डी इको इथं केला जाणार आहे.
लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी आणि S M B T medical college यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज दिनांक वीस आठ रोजी हृदयरोग विकार तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरासाठी आपल्याला एस एम बी टीचे डॉक्टर गौरव वर्मा आणि डॉक्टर सुरेश पाटील या डॉक्टरांचं, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने आणि सखोल पद्धतीने जे रुग्ण आहेत यांची तपासणी करत आहेत. आणि तसेच ज्या पेशंटला या तपासणीमध्ये आपण पेशंटची रक्त तपासणी, शुगर तपासणी, त्याच्यानंतर या याच्यामध्ये आपण या तपासणीमध्ये आपण ई सी जी जो आपण मोफत करणार आहेत. तसेच ज्या रुग्णांना टुडी इकोची गरज लागणार आहे तर त्या रुग्णांसाठी आपण हृदयाची सोनोग्राफी ही आपण अल्प दरामध्ये आणि दहा वर्षाच्या खालील मुलांना मोफत करणार आहोत. त्यानंतर जर या शिबिरामध्ये ज्या पेशंटला काही विकार, हृदयविकार जर लक्षात आले किंवा निदर्शनास आले तर मग अशा पेशंटसाठी आपण महात्मा फुले जन आरोग्य योजना या अंतर्गत मोफत पुढची ट्रीटमेंट करण्यासाठी नियोजन केलेलं आहे. तर सिन्नरच्या आणि सिन्नर तालुक्यातील अ, बऱ्याचशा रुग्णांनी या संदर्भात अ, दखल घेतली असून बरेचसे रुग्ण इथे अ, आलेले आहेत आणि या शिबिराचा लाभ घेत आहेत.
नमस्कार. आज एस एम बी टी हॉस्पिटलतर्फे सिन्नर येथे टू डी इकोचा कॅम्प अरेंज केलेला आहे. तरी आर बी एस के अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुलांची हृदयाची सोनोग्राफी मोफत होणार आहे. तरी आमच्या भागात जे जे लहान मुलं आहे, ज्यांना हृदयाचा विकार आहे, त्यांना आज आम्ही इथे बोलून त्यांची मोफत तपासणी करून घेणार आहोत. त्यांची प्री चेकअप झालेलं आहे मुलांचं. त्यांना आता सोनोग्राफीसाठी कपोते हॉस्पिटल इथे आशा डायग्नोस्टिक इथे नेऊन सोनोग्राफी करणार आहोत आणि ही सर्व तपासणी मोफत आहे एस एम बी टी हॉस्पिटलकडून. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Harshvardhan Dhanawade, Lions Club of Sinnar City व एस एम बी टी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने सिन्नर येथे अ, जे कॅम्प अरेंज केले त्याला खूपच छान प्रतिसाद मिळालेला आहे. येथे हृदयाची तपासणी पेशंट गरजू लोकांना E C G, two D echo ज्यांना गरज आहे अशा लोकांना कमी दरात टू डी इको व ई सी जी आम्ही प्रोव्हाइड केलेले आहेत यांनी.
आणि याच्या पुढचा गंभीर आजार असेल तर त्यांना.
त्याच्यापुढे काही गंभीर आजार असेल, सी ए जी किंवा अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी, यासाठी आम्ही त्यांना एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये रेफर करत आहोत.